एका आलिशान घराच्या एका आलिशान बेडरूमच्या कोपऱ्यात आयरा अंधार करून बसली होती. रूमच्या बाहेर तीन मेड्स आणि दोन ब्युटिशियन उभ्या होत्या. तेवढ्यात आदित्य राणा तिथे आला आणि त्याने दरवाजाजवळ उभ्या असलेल्या मेड्स आणि ब्युटिशियनला पाहत विचारले. आदित्य म्हणतो, तुम्ही अजून इथेच का उभे आहात? एक मेड म्हणते, सर मॅडमने दरवाजा आतून लॉक करून ठेवला आहे. आदित्य म्हणतो, ठीक आहे, साईडला व्हा. आयराजी, कृपया दरवाजा उघडा. आदित्यचा आवाज कानावर पडताच आयराने दरवाजा उघडला आणि सरळ जाऊन बेडवर बसली. आदित्य म्हणतो, तुम्ही इथेच उभ्या राहा, मी बोलावल्याशिवाय आत येऊ नका. आदित्य आत गेला आणि आयरासमोर बसला. त्याने रडणाऱ्या आयराच्या डोक्यावर हात ठेवला, पण ती पटकन थोडी लांब सरकली आणि थेट भिंतीला चिकटून बसली. आदित्य म्हणाला, आयराजी, तुम्ही का रडत आहात आणि मला घाबरण्याची गरज नाही. आयरा म्हणते, तुम्ही माझ्यापासून दूर राहा. आदित्य हात मागे घेत म्हणाला, ओके, पण तुम्ही घाबरत का आहात? आयरा म्हणते, कारण आपलं लग्न झालेलं नाहीये, तुम्ही माझ्यापासून दूर राहा. आदित्य म्हणतो, आयराजी, आपलं लग्न झालं आहे. आयरा म्हणते, फक्त साईन केल्याने लग्न होत नाही. तिने रडत निरागसतेने उत्तर दिलं. आदित्य हलकसं हसत म्हणाला, आयराजी, तुम्ही शिकलेली मुलगी आहात. असो, मी समजू शकतो तुमच्यासाठी कुंकू आणि मंगळसूत्राला किती महत्त्व आहे. म्हणूनच मी तुमच्या इच्छेप्रमाणे लग्नाच्या सगळ्या तयारी करून ठेवलेल्या आहेत. चला पटकन तयार व्हा. आयरा म्हणते, मामा येणार आहेत ना लग्नाला? ते माझ्यावर खूप रागावले आहेत. आदित्य म्हणतो, सगळे येणार आहेत, कोणीही तुझ्यावर रागावलेले नाही. फक्त स्वतःला सावरून उभे राहा आणि लग्नाचा जोडा घालून तयार हो. आयराने निरागसतेने मान हलवली. आदित्य उठून बाहेर गेला आणि मेट्स व ब्युटिशियनला आत पाठवले. खोलीत लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यांनी आयराला तयार करायला सुरुवात केली. दरम्यान आदित्य स्वतःच्या खोलीत जाऊन शेरवानी घालून तयार झाला. त्याचा मॅनेजर आणि मित्र अंबर लांबून त्याच्याकडे पाहत हसत होता. आदित्यने त्याच्याकडे पाहून विचारले, अंबर, तुला कुठल्या वेड्या कुत्र्याने चावलंय का? अंबर म्हणतो, नाही सर. का? तो अगदी नॉर्मल होत म्हणाला. आदित्य म्हणाला, मग मला पाहून मुलींप्रमाणे स्माईल का देतोयस? अंबर म्हणतो, सर, आज पहिल्यांदा तुम्हाला स्वतःसाठी इतक्या मनापासून आणि उत्साहाने तयार होताना पाहतोय. खरंच विश्वास बसत नाही की तुम्ही लग्न केलं. खरं तर मी स्वतःही हेच इच्छित होतो की तुम्ही लग्न करावे. आदित्य त्याच्याकडे वळत म्हणाला, अंबर, मी आयराशी लग्न करून योग्य निर्णय घेतला ना? अंबर म्हणतो, सर, तुम्ही आदित्य राणा आहात. तुम्ही कधीही दुविधेत राहत नाही. तुम्ही जो निर्णय घेता तो नीट विचार करूनच घेत असता. आदित्य म्हणतो, पण अंबर, यावेळेस मी अजिबात डोक्याने विचार केला नाही. फक्त.
काहीतरी असं वाटलं, मन बेचैन झालं. विचार करायची संधीच मिळाली नाही. अंबर म्हणतो, सर, मन कधी चुकीचा विचार करत नाही. काही वेळा ते चुकीच्या बाजूने नेणाऱ्या वाटांवर जातं, पण शेवटी योग्य ठिकाणी घेऊन जातं. मी काही दिवसांपासून बघतोय तुम्ही आयरा मॅडमकडे सतत ओढले जात आहात. तुम्ही त्यांच्यावर प्रेम करू लागला आहात. त्यांना दुःखी पाहून तुमच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली होती. काळजी करू नका सर, तुम्ही खूप चांगला निर्णय घेतलात. आदित्य म्हणतो, पण. अंबर म्हणतो, पण काय सर? आदित्य म्हणतो, पण ती तर माझ्यावर प्रेम करत नाही. अंबर म्हणतो, त्यांच्यासाठी हे अरेंज मॅरेज आहे, पण त्यामुळे असं नाही की त्या तुमच्यावर प्रेम करत नाहीत. अरेंज मॅरेजमध्येही प्रेम होतं, फक्त थोडा वेळ लागतो. तुम्ही समजूतदार आहात, पण त्या अजून कॉलेजमध्ये शिकणाऱ्या फक्त एकोणावीस वर्षांच्या तरुणी मुलगी आहेत. त्यांना त्यांच्या मामी आणि मामेभावांनी खूप त्रास दिलेला आहे. सर, तुम्ही त्यांच्याशी लग्न करून आयुष्यातलं सर्वात उत्तम काम केलं आहे. माझ्या मनात आज तुमच्याप्रती आणखी आदर वाढला आहे. मॅडम निरागस आहेत, साधे आहेत. त्यांच्याशी प्रेमाने आणि समजुतीने वागावं लागेल. अगदी तुम्ही आत्तापर्यंत जसे वागला आहात तसंच. कृपया रागावू नका. त्यांच्या जीवनात सध्या जी उलथापालथ सुरू आहे त्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याकडून काही छोट्या मोठ्या चुका होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला संयम ठेवावा लागेल. आदित्य म्हणतो, हम्म, पण एक गोष्ट सांगू, त्यांना पाहताच माझा सगळा राग शांत होतो. अंबर म्हणतो, वा, छान आहे. अग्नीला पाण्याने शांत होणं स्वाभाविक आहे. खटखट. एक मेड दरवाजा ठोठावते. मेड म्हणते, सर, मॅडमला ब्युटिशियनने तयार करून दिलं आहे आणि त्यांचे सगळे नातेवाईकही आले आहेत. आम्ही त्यांना हॉलमध्ये बसायला सांगितलं आहे. आदित्य म्हणतो, ओके, तुम्ही त्यांची व्यवस्थित पाहुणचार करा, मी येतो. मेड म्हणते, ओके सर. आदित्य म्हणतो, अंबर तूही जा आणि बघ पंडितजी आले का? अंबर म्हणतो, हो सर, ते बऱ्याच आधीच आले आहेत. तुम्हाला बोलवायला एक नाव पुरेसं असतं. सगळं काम बाजूला ठेवून ते लगेच पोचतात. ही तुमची इमेज आहे. आदित्य म्हणतो, अति कौतुक करू नकोस, चल जा आता. अंबर निघून जातो. आदित्य पुन्हा आरशात पाहतो, शेरवानी नीट करून घेतो आणि हसत खोलीबाहेर निघतो. गॅलरीतून जात आयराच्या खोलीत पोचतो. आदित्यला पाहून सगळे त्याच्यासमोर हात जोडून मान खाली घालून उभे राहतात. त्याची नजर आरशासमोर बसलेल्या आयरावर जाते. त्याच्या चेहऱ्यावर एक मोठं हास्य येतं. आयरानेही आरशात पाहिलं आणि पाहताच तिला कळालं की आदित्य तिच्याकडे पाहतोय. ती पटकन उठली आणि त्याच्याकडे पाठ करून नर्वस होऊन खाली पाहू लागली. आदित्य तिच्याजवळ जाऊ लागतो तसं तिचं हृदय जोरात धडधडू लागतं. हे तो लगेच समजतो आणि पाऊल मागे घेतो. खोलीत उपस्थित सगळ्यांना बाहेर जाण्याची खूण करतो. सगळे बाहेर पडताच आयरा अधिकच घाबरते. आदित्य पुन्हा तिच्याजवळ जातो आणि तिचा हात धरतो. त्या स्पर्शाने फक्त आयराच नव्हे तर त्याचंही हृदय जोरात धडधडू लागतं. काही क्षणातच तो तिचा हात सोडतो तेव्हा ती थोडी सावरते. आदित्य बराच वेळ तिच्याकडे पाहत राहतो. तिच्या कोमजलेल्या चेहऱ्यावरही ती अप्सरासारखी कमी दिसत नव्हती. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही खूप सुंदर दिसताय, फक्त एक गोष्ट कमी आहे. आयरा हलकसं वर पाहत विचारते, क काय? आदित्य म्हणतो, हास्य. मला माहीत आहे या क्षणी तुमच्या चेहऱ्यावर हास्य येणार नाही. मी जबरदस्ती हसायला सांगणारही नाही, कारण हे मनातूनच यायला हवं. ओके, तुम्ही इथे बसा. तुमचे मामा आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब आले आहेत. मी बोलावेन तेव्हा या. मालतीला पाठवतो. आयरा पुन्हा आरशासमोर बसते. आदित्य हॉलमध्ये जातो. आयराचे मामा आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब त्याला पाहून उभे राहतात. आयराची मैत्रीण रावीही आलेली असते. ती आनंदाने हसत उभी असते. दिसायला खूप चंचल आणि खेळकर वाटत असते. रावी म्हणते, सर आयरा कुठे आहे? मला तिला नववधूप्रमाणे पाहायचं आहे. आदित्य म्हणतो, पंडितजी लग्नाची तयारी पूर्ण झाल्यात का? पंडितजी म्हणतात, जी यजमान, वधूला बोलवा. आदित्य म्हणतो, मालती मॅडमला घेऊन या. मालती म्हणते, हो सर. असं म्हणत ती निघून गेली. आदित्य आयराच्या मामे परिवाराकडे बघून म्हणाला, तुम्ही सगळे इथे आले आहात, तुमच्या हद्दीत राहा. तुम्हाला मी फक्त आयराच्या आग्रहामुळे बोलावलं आहे, कारण ती तुमच्यावर प्रेम करते, पण तुम्ही कधीच तिच्यावर प्रेम केलं नाही. खबरदार, आजपासून माझ्या बायकोबद्दल एकही अपशब्द उच्चारण्याचा विचार केला तर. मीनू म्हणते, हो सर. रावी म्हणते, आयरा. दुरून तिला येताना पाहून ती धावत तिच्याकडे गेली. आयराने तिला पाहताच तिला घट्ट मिठी मारली. मग बाजूला होत म्हणाली, आयरा वा, तू खूप सुंदर दिसतेस. चल, तुझा लग्नाचा मांडव तुझी वाट पाहतो आहे. मालतीसह तिनेही आयराला आधार दिला. आयरा हलक्या पावलांनी मांडवाच्या दिशेने निघाली. तेवढ्यात अचानक तिचा पाय लचकला. आयरा म्हणाली, आऊच. आदित्य म्हटला, आयरा. राघव, आयरा दोघंही धावत तिच्याकडे गेले. राघवला पाहून आदित्य मागे झाला. राघव म्हणाला, आयरा बेटा ठीक आहेस? आयरा म्हणते, हं मामा ठीक आहे. राघव म्हणतो, माफ कर बेटा, मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप अन्याय केला. हात जोडत तो बोलला. आयराने त्याचे दोन्ही हात धरले. नाही मामा, हात जोडू नका, तुम्ही माझ्यावर रागावलेले नाही ना? राघव म्हणतो, नाही, अजिबात नाही. तू खूप सुंदर दिसते आहेस. आज मी खूप आनंदी आहे. तुला नववधूच्या रूपात पाहण्याचं माझं स्वप्न आदित्य सरांनी पूर्ण केलं. आदित्यकडे बघत हात जोडत म्हणाला, धन्यवाद सर, तुम्ही माझ्या भाचीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. आदित्य म्हणतो, मी काही विशेष केलं नाही, जे योग्य वाटलं ते केलं. धन्यवाद तर मी देवाचे मानायला हवेत, कारण त्यांनी मला आयरासारखी चांगली मुलगी दिली. तुम्ही लोक आता आयराजीला सावधपणे घेऊन या, मुहूर्त संपत चाललाय. आयराला मांडवात बसवलं जातं. तिच्या शेजारी आदित्य बसतो. पंडित मंत्रपठण सुरू करतो. दोघांना एकत्र पाहून आणि इतक्या श्रीमंत कुटुंबात आयराचं लग्न झालेलं पाहून तिच्या मामी मीनू, तिचा मुलगा नीरज आणि छोटी मुलगी लीजा, जी आयरापेक्षा सहा महिने मोठी होती, हे तिघही मनातून जळफळत होते. राघव आणि मीनू यांनी कन्यादान केलं. रावीने गाठ बांधली. तिने आयराला सावधपणे उभं केलं. फेऱ्यांना सुरुवात झाली आणि काही वेळातच विवाह सोहळा पूर्ण झाला. पंडितजी म्हणाले, आजपासून तुम्ही दोघं पती पत्नी आहात. देवाचा आशीर्वाद घ्या.
रावी म्हणाली, आयरा अभिनंदन, आता एक सुंदरशी स्माईल दे ना. आयरा हलकसं हसते, पण रावी त्यावर संतुष्ट होत नाही. आदित्य म्हणतो, मिस्टर राघव खूप धन्यवाद इथे आल्याबद्दल. रावी म्हणते, तुम्हालाही खूप मोठं धन्यवाद. आता सगळे जाऊ शकता. लग्न पार पडलं, पण जेवून जा. रावी म्हणते, अर्थात आता आलोच आहोत तर जेवूनच जाऊ, पण अजून एक विधी बाकी आहे, तो पूर्ण करणार नाही का? आदित्य आश्चर्यचकित होऊन म्हणतो, कोणता विधी? रावीने दोन्ही हात पुढे करत हसून म्हणाली, बूट चोरण्याची विधी. इतकं ऐकताच आयराच्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईल आली. जेव्हा रावीला हवं होतं तेच घडलं. आयराने स्वतःहून स्माईल केली हे पाहून आदित्यही हसला. आदित्य म्हणाला, हो, ही रीत तर पूर्ण करावी लागेल. सांग किती पाहिजेत? रावी म्हणते, पन्नास हजार रुपये. आदित्यने हसत आपल्या शेरवानीच्या खिशातून मोबाईल काढला. इतक्यात अंबर जवळ आला. अंबर म्हणाला, सर सर थांबा. आदित्य म्हणतो, सर तुम्ही काय करता आहात? मोबाईलवरून पैसे का पाठवणार? माझ्याकडे रोख पैसे आहेत. रावी हात पुढे कर. रावीने हात पुढे केला. अंबरने तिच्या हातात एक पन्नास रुपयांची नोट आणि दोन पाचशेच्या नोटा ठेवल्या. रावी म्हणते, ही काय मस्करी आहे? आदित्य म्हणतो, अंबर का रे माझी इमेज घालवत आहेस? अंबर म्हणतो, अहो सर पन्नास हजारच तर दिले. पन्नास आणि हजार. इतकं ऐकताच आयराला पुन्हा हसू आलं. रावी म्हणाली, खूप मजेशीर, पण मला हसू आलं नाही. आणि आयरा तुला खूप हसू येत आहे, तू कुणाच्या बाजूने आहेस? तिने त्या पैशांचा लिफाफा अंबरच्या हातात ठेवला आणि त्याच्या पायावर हलकासा लात मारली. अंबर म्हणाला, आऊच सर. रावी म्हणाली, राघव अंकल चला निघूया. चल आयरा आपण जाऊ. मला काहीही नको, फक्त तुझ्या चेहऱ्यावर हसू हवं. तू आनंदी राहा हेच माझ्यासाठी सर्वात मौल्यवान आहे. आदित्य म्हणाला, अगं थांब, जेवून जा. आणि रावी, बूट चोरण्याचा नेक घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही. तुझा अकाउंट नंबर दे, मी पैसे ट्रान्सफर करतो. रावी म्हणाली, नाही सर, मी फक्त गंमत करत होते. आमची कुठली लायकी आहे तुमच्यासमोर अशा काही रीती करण्याची? आदित्य म्हणाला, गप्प, अकाउंट नंबर दे. आदित्यने तिच्या अकाउंटमध्ये एक लाख एक रुपये पाठवले. रावी मोबाईलकडे पाहून म्हणाली, एक लाख रुपये? आदित्य म्हणाला, हो, मी पाठवले म्हणजे पाठवले. चला सगळे जेवण करूया. सर्वांनी एकत्र जेवण केलं आणि नंतर सर्वजण आदित्यच्या घरातून निघून गेले. मालती यावेळी आयराला गेस्ट रूममध्ये न नेता थेट आदित्यच्या रूममध्ये घेऊन गेली. आदित्यची खोली तर आणखीनच भव्य दिव्य होती. ड्रेसिंग टेबल खूप मोठं होतं. दररोज आदित्य त्याच्यासमोर उभा राहून व्यायाम करत असे. संपूर्ण खोली फुलांनी सजवलेली होती. ही सजावट आदित्यने दोन तासात स्वतः केली होती. खोली सजवल्यानंतर ती एखाद्या स्वर्गासारखी भासत होती. पण हे सगळं पाहून आयराचं मन घाबरलं. आता ती काय करू शकत होती? आधीच आदित्यच्या समोर तिचं तोंड उघडत नव्हतं आणि आता तर तो तिचा नवरा होता. तो तिच्यासोबत काहीही करू शकत होता. आत्तापर्यंत तो तिच्याशी खूप चांगला वागला होता, पण ही खोली पाहून तिचं हृदय धडधडू लागलं.
तेव्हाच खोलीत काहीतरी जोरात तुटल्याचा आवाज आला. दरवाजाजवळ ठेवलेला एक स्टॅच्यू खाली पडला होता. आयराने नजर उचलून पाहिलं. आदित्य आत आला होता, पण त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड राग होता. आदित्य बेडपासून थोड्या अंतरावर बसलेल्या सोफ्याच्या टेकडीला हात पसरून बसला. दूर बसून आयरा त्याला बघत होती. तिचं मन भीतीने दडपून गेलं होतं, पण एवढंच पुरेसं नव्हतं. आदित्य उठला आणि बाजूच्या ड्रॉवरमधून दारूची बाटली काढली. ग्लास भरून तो पीत राहिला. त्याला याची जाणीवही नव्हती की आयरा मधुचंद्राच्या सजवलेल्या बेडवर बसलेली आहे. हे सर्व पाहून आयराचा थरकाप उडत होता. ती एवढी घाबरली होती की बेडवरून उठून आदित्यसमोर जाऊन आपली उपस्थिती दाखवण्याचीही तिच्यात हिंमत नव्हती. ती मूकपणे अश्रू ढाळत होती. काही वेळातच आदित्यने संपूर्ण दारू संपवली आणि तो बेडच्या दिशेने नशेत लटपटत गेला. जसेच तो बेडच्या जवळ गेला, त्याने पहिल्यांदा सजवलेल्या बेडवर नजर टाकली. तिथे बसलेली आयरा खूप घाबरलेली होती. हे पाहताच त्याचा सारा नशा उतरला. त्याला वाटलं होतं की आयरा अजूनही गेस्ट रूममध्ये आहे. आदित्य बेडजवळ जाताच आयरा भीतीने पटकन उठून उभी राहिली. तिची अवस्था पाहून आता त्यालाच स्वतःवर राग आला. आदित्य म्हणाला, आयराजी तुम्ही इथे? I am sorry, मला माहीत नव्हतं की तुम्ही रूममध्ये आहात. नाहीतर मी असं वाईट वागलोच नसतो. तुम्ही उभ्या का आहात? बसा. आयरा म्हणते, न न नाही, मी मी इथेच बरोबर आहे. आदित्य म्हणाला, म्हणजे तुम्ही पूर्ण रात्र उभी राहणार? आयरा म्हणाली, हो. आदित्य म्हणतो, काय? आयरा म्हणाली, म्हणजे मी जमिनीवर झोपेन. आदित्य म्हणाला, इतकी थंडी आहे, तुम्ही जमिनीवर झोपणार? तब्येत बिघडेल. आयरा म्हणते, नाही होणार, मला सवय आहे. मी कधी कधी जमिनीवर झोपायची जेव्हा मामी चारपाई खोलीतून बाहेर नेत असे. हे ऐकून आदित्यने डोळे बंद केले. तिच्या दुःखाचा अंदाज घेत तो म्हणाला, आयराजी, हे तुमच्या मामाचं घर नाही, हे तुमच्या नवऱ्याचं घर आहे, तुमचं घर आहे. हे संपूर्ण मोठं घर तुमचंच आहे. तुम्ही जिथे हवं तिथे झोपू शकता, पण जमिनीवर झोपायची मी परवानगी देऊ शकत नाही. आज आपली पहिली रात्र आहे. आयरा घाबरत म्हणाली, हम्म. आदित्य म्हणाला, रिलॅक्स. तुमच्या परवानगीशिवाय तुम्हाला हात लावणं माझ्या मर्दानगीवर शर्मेने डोकं झुकवण्यासारखं असेल. आयरा म्हणाली, तर मी त्या रूममध्ये जाऊ का जिथे सकाळी होते? आदित्य म्हणाला, जाऊ शकता, आणि तुम्हाला काही हवं असेल तर किचनमधून घ्या. रात्री सगळे नोकर घरी गेले आहेत. मालती घरी नाही गेली असेल तर तिला सांगून तुमच्या सगळ्या गरजा पूर्ण करून घ्या. ती नसेल तर अंबर हॉलमध्ये बसलाय, त्याच्याकडून मागा. आयराने मान हलवली आणि आपला जड लेहंगा सांभाळत खोलीबाहेर निघून गेली. आदित्यच्या डोळ्यात अश्रू होते, आयरासाठी आणि स्वतःच्या वेदनांसाठी. तो सरळ बेडवर पडला. ना उशी घेतली ना शूज काढले. अचेत अवस्थेत आयरा हॉलमध्ये आली. तिथे अंबर लॅपटॉपवर काम करत होता. तिला पाहताच तो म्हणाला, मॅडम, आपण काही हवं होतं का? आयरा म्हणाली, मालतीकडून किचनचा रस्ता विचारायचा होता, तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा तुम्हीच सांगून टाका. अंबर म्हणतो, मालती. मालती धावत आली. जी सर. आयरा मॅडम, तुम्हाला किचनचा रस्ता शोधण्याची गरज नाही. तुम्ही मालतीला सांगा, ती तुम्हाला जे काही हवं असेल ते आणून देईल. आयरा म्हणाली, मला प्यायला पाणी हवंय. मालती म्हणाली, ठीक आहे मॅडम, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा, मी आणते. आयरा म्हणाली, मालती तू पाणी सकाळच्या खोलीत आण, मी तिथेच झोपेन. हे ऐकताच अंबर लगेच उठून उभा राहिला. आज आदित्य खूप दुःखात होता. अशा वेळी त्याला सांभाळणारी व्यक्ती दुसऱ्या खोलीत राहणार? अंबर म्हणाला, मॅडम तुम्ही सरांच्या रूममध्ये राहणार नाही का? आयरा म्हणाली, नाही, त्यांनीच मला सांगितलंय की मला जिथे हवं तिथे राहू शकते, म्हणून मी सकाळच्या खोलीत जात आहे. अंबर म्हणाला, मॅडम एक गोष्ट सांगू, राग नाही ना येणार? आयरा म्हणाली, नाही, सांग. अंबर म्हणाला, तुम्ही सरांच्या रूममध्येच राहावं प्लीज, त्यांना तुमच्या सोबतीची गरज आहे, त्यांच्या दुःखात साथ देणाऱ्या जीवनसाथीची गरज आहे. आयरा म्हणाली, त्यांना कुठलं दुःख आहे अंबर? अंबर म्हणाला, ते तुम्हाला कळेल जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत राहाल. आयरा म्हणाली, माझ्या वाट्याला फक्त दुःखच आलंय असं वाटायचं. I am sorry, मी स्वार्थी झाली होती. धन्यवाद अंबर मला सांगण्यासाठी. अंबर आनंदी झाला. अंबर म्हणाला, गुड नाईट मॅडम. आयरा म्हणाली, गुड नाईट. आयरा पुन्हा आदित्यच्या रूममध्ये गेली. दरवाजा बंद केला. बेडजवळ गेली तर पाहते आदित्य न उशी घेतलेला, न बूट काढलेले, ना स्वतःवर रजाई ओढलेली. आयराने त्याचे शूज काढून साईडला ठेवले, मोजे काढून बुटात ठेवले, डोक्याखाली उशी दिली आणि रजई ओढून दिली. मग स्वतःच्या दागिन्यांची जुडी करून ती सोफ्यावर जाऊन झोपली. हिवाळ्याचा ऋतू होता, पण खोली चारही बाजूंनी बंद होती. त्यातच हीटरही चालू होता, त्यामुळे ती बिनरजाई झोपली. सकाळ झाली. आयरा लवकर उठली. मामाच्या घरी तिला नेहमी पहाटे उठून काम करावं लागायचं, त्यामुळे तिला लवकर उठायची सवय होती. ती सरळ बाथरूममध्ये गेली, पण मग आठवलं तिचं सामान गेस्ट रूममध्ये आहे. ती गेस्ट रूममध्ये गेली, आपलं बॅग घेतला आणि आदित्यच्या खोलीत परत आली. बॅगेतून तिने तिची सगळ्यात सुंदर साडी, नेव्ही ब्लू रंगाची नेट साडी काढली, जी ती खास प्रसंगी घालायची. बॅग बाजूला ठेवून ती आंघोळीसाठी गेली. आंघोळ करून बाहेर आली आणि रोजच्यासारखं दिवसाची सुरुवात देवाच्या पूजेने केली. आदित्यचा संताप. पूजेच्या घंटीचा आवाज खोलीत झोपलेल्या आदित्यच्या कानावर पडला आणि त्याला प्रचंड राग आला. तो लवकर उठायचा सवयीचा नव्हता आणि त्याला कोणताही आवाज सहन होत नव्हता. घंट्यांचा आवाज ऐकून त्याने उशी उचलून कानाला लावली, पण आवाज सुरूच राहिला. वैतागून त्याने बेल वाजवली आणि जोरात ओरडला, मालती, महेश, कुठे गेला सगळा स्टाफ? आवाज ऐकून दोघे धावत आले. महेश म्हणाला, जी सर. आदित्य म्हणतो, तुम्हाला माहीत आहे ना मला आवाज अजिबात आवडत नाही, मग ही घंटा कुठून वाजते? थांबवा ती. मालती म्हणाली, सर, आयरा मॅडम पूजा घरात पूजा करतायत, त्याचाच आवाज आहे.
आदित्य म्हणाला, काय? ठीक आहे, तुम्ही जा, त्यांना त्रास देऊ नका. क्षणात त्याचा राग शांत झाला. महेश आणि मालती निघून गेले. आदित्यने हळूच पाहिलं. तो उशी न घेता झोपला होता. त्याचे शूज काढलेले होते. स्वतःवर रजाई होती आणि सोफ्याजवळ आयराची बॅग ठेवलेली होती. त्याला समजलं की आयरा रात्रभर इथेच होती, पण कुठे झोपली होती? तो बेडवरून उठून सरळ पूजा घराच्या दिशेने गेला. घरात पहिल्यांदाच पूजा. घरात पहिल्यांदाच कोणी पूजा करत होतं. सगळे नोकर आयराच्या भोवती हात जोडून उभे होते आणि तिच्या भजन ऐकत होते. आयरा पूजेसमोर उभी होती. तिची पाठ आदित्यच्या दिशेने होती. त्याला फक्त तिची नेव्ही ब्लू साडी दिसत होती आणि तिच्या आवाजातला कोमल कोकिळेसारखा सूर मनात घुमत होता. भजन पूर्ण करून ती हात जोडून जशीच वळली. तिने पाहिले की सगळेजण तिच्या आजूबाजूला हात जोडून उभे होते. कोणत्याही नोकराने अजून हे पाहिले नव्हते की आदित्य मागे उभा आहे, फक्त मालती आणि महेश वगळता. मालती म्हणाली, चला सगळे पटकन आपल्या कामाला लागा. मालतीचा आवाज ऐकताच सगळे वळाले आणि आदित्यला पाहून लगेच आपल्या कामाकडे निघून गेले. आयरा म्हणाली, अरे थांबा, प्रसाद तरी घेऊन जा. पण कोणीही थांबले नाही आदित्यच्या भीतीमुळे. हे पाहून आयराच्या चेहऱ्यावर आलेली हलकेशी हसूही गायब झाले. मात्र ती आदित्यसमोर काही बोलू शकत नव्हती. नेव्ही ब्लू साडीमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. ती पूजेची ताटली हातात घेऊन खाली मान घालून आदित्यजवळ आली आणि आरतीसाठी ताट पुढे केले. आदित्य म्हणाला, I am sorry, मी अंघोळ केलेली नाही, नंतर प्रसाद घेईन. आयराने मान हलवली आणि त्याच्याकडे अगरबत्तीचा धूर वळवला. आदित्य म्हणाला, मालती सगळ्यांना बोलावून आण, प्रसाद न घेता का गेले? मालती म्हणाली, जी सर. आदित्य म्हणाला, तुम्ही रोज एवढ्या लवकर उठता का? आयरा म्हणाली, हम्म, तुम्हाला माझ्या सकाळच्या घंटीच्या आवाजाने त्रास तर झाला नाही ना? आदित्य म्हणाला, मला सकाळचा गोंधळ अजिबात आवडत नाही, पण तुमच्या आनंदासाठी एवढं तर करू शकतो. तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, पण थोडं हळू. देव बहिरे नाहीत, ते सगळ्यांचं ऐकतात. मोठ्या आवाजाने देव ऐकतात असं असतं तर मग गोंगड्यांना किंवा ज्यांचे हातच नाहीत अशांना देव कधीच ऐकले नसते. आयरा म्हणाली, काय सांगितलं? तुम्ही खूप मोठी गोष्ट बोललीत, पुढच्या वेळेस मी नक्की लक्ष देईन. मालती म्हणाली, द्या मॅडम प्रसाद. मॅडम तुम्ही खूप छान गाता. आयरा म्हणाली, धन्यवाद. सगळ्या नोकरांनी आरती घेतली आणि प्रसाद घेतल्यावर आपल्या कामाला लागले. आयराने ताट पूजा घरात ठेवले. आता तिला समजत नव्हते की पुढे काय करावे. आदित्य तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहत होता. आदित्य म्हणाला, आयराजी खोलीत चला. त्याच्या हाकेमुळे ती घाबरली, पण त्याने बोलावले होते त्यामुळे जायला हवेच होते. आयरा म्हणाली, जी बोला. आदित्य म्हणाला, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. आयरा म्हणाली, प्रश्न?
आदित्य म्हणाला, अरे किती घाबरता तुम्ही, काळजी करू नका, हे गणिताचे प्रश्न नाहीत. आयरा म्हणाली, मला गणित येते. तिने निरागसपणे उत्तर दिले. आदित्य स्मित करत म्हणाला, आधी खोलीत चला. तो खोलीत गेला आणि त्याच्या मागोमाग आयरा देखील गेली. आदित्य म्हणाला, तुम्ही रात्री या खोलीत जमिनीवर झोपला होता? तुम्ही तर दुसऱ्या खोलीत गेलात ना, मग परत का आलात? आयरा म्हणाली, तुम्हाला आवडत नसेल तर मी दुसऱ्या खोलीत जाईन. आदित्य म्हणाला, आयरा प्रश्नाचे उत्तर द्या. आयरा म्हणाली, मी सोफ्यावर झोपले होते. इतक्या मोठ्या घरात एकटीला थोडी भीती वाटली म्हणून इथे परत आले. तिने खोटे सांगितले. आदित्य म्हणाला, ठीक आहे, पण जमिनीवर कधी झोपू नका. आणि तुमचं सामान तसंच का ठेवले आहे? खोलीत हलवा. आयरा म्हणाली, कुठे ठेवू? आदित्य म्हणाला, या घरातील या खोलीतील प्रत्येक गोष्टीवर तुमचा अधिकार आहे. तुम्हाला जिथे योग्य वाटेल तिथे ठेवा. ओके? मी लवकर उठलोच आहे तर अंघोळ करून घेतो. आयराने मान हलवली आणि अचानक शिंका आली. आदित्यने लगेच दुसरीकडे तोंड फिरवले. आयरा म्हणाली, सॉरी. आदित्य म्हणाला, काही हरकत नाही, मी अंघोळ करणारच होतो. तुम्हाला सर्दी झाली आहे का? तुम्ही थंड पाण्याने अंघोळ केली होती का गिझरच्या पाण्याने? आयरा म्हणाली, थंड पाण्याने. आदित्य म्हणाला, काय? बाथरूममध्ये गिझर आहे, मग गार पाण्याने का अंघोळ केलीत? आयरा म्हणाली, मला ते ऑन करायला येत नाही, मी तर नेहमीच गार पाण्यानेच अंघोळ करते. आदित्य म्हणाला, काय? इथे या, मी तुम्हाला शिकवतो, चला माझ्यासोबत. आयरा त्याच्या मागे गेली. आदित्य तिला गिझर ऑन ऑफ करायला शिकवत असतो. तेवढ्यात अंबर खोलीच्या उघड्या दारावर नॉक करतो. दोघेही एकत्र बाथरूममधून बाहेर येतात. त्यांना एकत्र तिथून बाहेर येताना पाहून अंबरला थोडा संकोच वाटतो आणि तो म्हणतो, सॉरी सर, मी डिस्टर्ब केलं. आदित्य आयराकडे पाहत म्हणतो, ओय, असं काही नाही आहे. एक सांग, आयराने वाजवलेल्या पूजेच्या घंटीचा आवाज तुझ्या घरापर्यंत पोहोचला का? म्हणून तू आज इतक्या लवकर आलास? अंबर म्हणतो, नाही सर, मालतीने मला फोन करून सांगितलं की तुम्ही लवकर उठला आहात. बरं, ते सगळं सोडा, मी आत्ताच टी व्हीवर न्यूज पाहून आलोय. यापुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.